साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
माझे नाव सौ अमृता नागेश सपकाळ. आम्ही सपकाळ परिवाराकडून मी बोलते आहे. माझा गौरीचा देखावा आहे की मुलीचा जन्म ते पाठवणी, त्याबद्दल आम्ही हे सगळा देखावा केलेला आहे. तर आम्ही ही परंपरा एक पाच वर्ष झालं करतो आहे. दरवर्षी आमच्या इथे वेगवेगळ्या प्रकारचे देखावे आम्ही सादर करतो गौरीबद्दल.
हा देखावा आम्ही घरात केलेला आहे आणि ह्याचे दागिने, साड्या, कपडे हे सगळे आम्ही घरात
म्हणजे हा देखावाच तुम्ही स्वतः तयार केलाय घरात?
तयार केलेला आहे.